नमस्कार, मी शुभमराज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमी आहे हातकणंगले कोल्हापूरमधली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या विरोधातील अंतर्गत विरोध आणि त्यांना मतदारसंघात होत असलेला विरोध तसेच मतदारसंघातून गायब झाल्याच्या तक्रारीमुळे महायुतीकडून पर्यायी उमेदवार शोधण्यास सुरुवात झाली आहे असं सूत्रांकडून कळतंय. गेल्या काही दिवसांपासून जी पडद्यामागून चर्चा सुरू होती त्यामध्ये नव्या उमेदवाराचं नाव समोर आलंय. महायुतीकडून आमदार विनय कोरे यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याची विश्वसनीय सूत्रांकडून माहिती समोर आली आहे. विनय कोरे यांच्याशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केली असून ऐनवेळी ते हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार होऊ शकतात अशी चर्चा वारणा खोऱ्यात होत आहे. विनय कोरेंची ताकद दुसरीकडे विनय कोरे यांचं नाव पुढे येण्यात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार होऊ शकतात अशी चर्चा वारणा खोऱ्यात होते. विनय कोरेंची ताकद आणि दुसरीकडे विनय कोरे यांचं नाव पुढे येण्यात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील बेरजेच्या राजकारणाचाही भाग आहे. ते स्वतः पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. 2019मध्ये विनय कोरे यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. वारणा खोऱ्यामध्ये वारणा उद्योग समूहाच्या माध्यमातून सहकाराचं जाळं तयार केलं होतं. राजाराम कारखान्याची परतफेड म्हणून महाडिक गटाकडून त्यांना मदत होऊ शकते आणि महाडिक गटाची हातकणंगले आणि शिरोळमध्येही ताकद आहे. हातकणंगलेमध्ये विद्यमान 4 आमदार महायुतीमधील असल्यानेही सुद्धा फरक पडू शकतो. इतकंच नव्हे तर धैर्यशील माने यांनी विनय कोरे यांची सुद्धा नाराजी ओढवून घेतली आहे. त्यामुळे मतदारसंघातील गणित पाहता धैर्यशील माने सध्या अडचणीत असल्याचं बोललं जात आहे. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.